म्हणतो सरळ सरळ, जरी उतारत्या वयामध्ये आपल्याला अक्कल आली आणि परमार्थ करण्याची जर बुद्धी सुचली तरी परमार्थाला लागा. कारण आमचं शास्त्र असं सांगतं. एकनाथ महाराज हरिपाठामध्ये म्हणतात, परमार्थ करण्यासाठी लय काळ लागत नाही. एक उदाहरण आलेलं आहे उपनिषदामध्ये, खटवांग नावाच्या राजाचं. त्या खटवांग नावाच्या राजाला कळालं की एका तासावर त्याचा मृत्यू आलेला आहे आणि मग तो घाबरला आणि मग संतांना शरण गेला. का हो, माझ्याकडनं परमार्थ होईल का? का होणार नाही? एकनाथ महाराज सांगतात, एका तासामध्ये त्या खटवांग नावाच्या राजाने मुक्तीला प्राप्त करून घेतलं.
एक तास उरला खटवांग रायासी, एक तास उरला खटवांग रायासी, एक तास उरला खटवांग रायासी, एक तास उरला खटवांग रायासी. शाकेसी प्राप्त झाली भाग्यदशा कैसी प्राप्त झाली हरिमुखी गाता हरपली चिंता हरिमुखी गाता हरपली चिंता हरिमुखी गाता हरपली चिंता हरिमुखी गाता हरपली चिंता.
वा वा. एक तास उरला खटवांग रायाशी, भाग्यदशा कैशी प्राप्त झाली. एका तासामध्ये, एका तासामध्ये भाग्यदशा म्हणजे मुक्तीला त्याने प्राप्त करून घेतलं. म्हणजे परमार्थ उतारवयात वृद्धावस्थेमध्ये जरी आपल्याला समज आली तरी आपण परमार्थ करू शकतो आणि आपल्या मनुष्य देहाचं कल्याण करून घेऊ शकतो. देवराज नावाच्या ब्राह्मण वृद्धाप काळामध्ये शिवमहापुराण कथा कानावरती पडली आणि त्याचा उद्धार झाला. शौनकादिक ऋषींनी परत प्रश्न केला सूतजी महाराजांना, हे सूतजी महाराज, सूत सूत महाभाग सर्व योगेस्ति महामते त्वत्प्रसादात कृतार्थोहम कृतार्थोहम पुनः पुनः.
हे सूतजी महाराज, हे महाभाग, तुम्हाला सर्व कळतं, सर्व योग्यस्ती महामते, तुम्ही महान बुद्धिवान आहात. मती म्हणजे बुद्धी. त्वत्प्रसादात, तुमच्या कृपाप्रसादाने, तुम्ही जी कथा मला सांगितली त्या तुमच्या कृपाप्रसादाने आम्ही कृतार्थ झालो. कृतार्थोहम कृतार्थोहम पुन्हा पुन्हा, आम्ही पुन्हा पुन्हा कृतार्थ झालेलो आहेत. तुमच्या मुखातून शिवमहापुराण कथा ऐकता ऐकता आमचे कान तृप्त होत नाही. अजून एखादा अशी महात्म्यमय कथा असेल, शिव महापुराणाचं महात्म्य ज्यामध्ये कथन केलेलं अशी एखादी कथा असेल तर ती कथा तुम्ही मला सांगा, असं शौनकादिक ऋषींनी प्रश्न विचारल्यावर सूतजी महाराज त्याचं वर्णन करायला लागले. सूतजी महाराज म्हणतात, ऐका, एक नाही अशा हजार कथा आहे महात्म्याच्या, एक नाही हजार. त्यातील एखादी कथा अजून तुमच्या समोर मी मांडतो. बिंदुक नावाच्या ब्राह्मणाची कथा सांगायला प्रारंभ केला. समुद्र निकटे देशे ग्रामो बास्कल संज्ञकः वसंती तथ्य पापिष्टं वेद धर्मोति जनाः. समुद्र निकट देशामध्ये वास्कल नावाचं ग्राम आहे आणि त्या वास्कल नावाच्या ग्रामामध्ये एक तत्रेको बिंदुको नाम विप्र आसेन महादमः. त्या ठिकाणी एक बिंदुक नावाचा ब्राह्मण राहतो. विप्र आसेन मादम याचंही वर्णन करत असताना सांगितलं, ब्राह्मण आहे पण महाआदम. कसा आहे तो ब्राह्मण? अधम अदम. आदम कोणाला म्हणतात माहितीये? जे कार्य आपल्याला करणं शोभा देतं ते कार्य न करता त्या उलट कार्य करणं याला महाआदम असं म्हणतात. समुद्र निकट वास्कल नावाच्या गावामध्ये तो बिंदुक नावाचा ब्राह्मण राहतो आणि तोच आदम होता असं नाही, त्या वास्कल नावाच्या गावामध्ये जेवढे काही लोक राहायचे सगळेच्या सगळे आदम होते. असतं असं काही की गावामध्ये एक नाही हजारो लोक वाईट आचरण करतात आणि कित्येक गावं असे असतात की तिथं जास्तीत जास्त लोक धर्माचं आचरण करतात, जास्तीत जास्त आदम लोक तिथं राहायचे. जगात जेवढे काही कुकर्म सांगितलेले आहेत ते सगळेच्या सगळे कुकर्म त्या बास्कल नावाच्या नगरातले लोक करतात. एकही असं कुकर्म नाही जे त्या गावातल्या लोकांनी केलेलं नसेल. असे सगळे कर्म ते लोक त्या ठिकाणी करतात. या बिंदुक नावाच्या ब्राह्मणाला एक पत्नी होती, त्याच्या पत्नीचं नाव होतं चंचुला. चंचुला नावाची त्याची पत्नी सदाचारी होती बिचारी. ते असंच असतं बघा, नवरा चांगला असला बायको खट्याळ असते आणि बायको खट्याळ असली की नवरा चांगला असतो.
असं दारू पिणारा जर असला ना, बिचारी बायको अशी असते की असा संसार करते, इतका चांगला संसार त्या ठिकाणी ती करते, दारुड्याची बायको बरं का. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
हरे रामा रामा
राम सीता राम राम राम. हरे राम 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 सीता राम राम.
नागेश्वर भगवान की जय. बिंदुक नावाचा ब्राह्मण अधम होता, दुराचारी होता, पण त्याची चंचला नावाची पत्नी मात्र सदाचारी होती. हा बिंदुक दुराचार करता करता परस्त्री गमन करायला लागला. पत्नीने समजावलं, पत्नीने अनेक पद्धतीनं आपल्या पतीला सांगण्याचा प्रयत्न केला, पण बिंदुक नावाचा ब्राह्मण तिचं काही ऐकेना. जे काही धन कमवायचं ते धन सर्वच्या सर्व त्या वेश्येवर नेऊन खर्च करायचा. पत्नीला त्रास व्हायचा, जे धन पती कमवायचा, कारण असं असतं बघा, पतीनं धन कमवून आणून द्यायचं असतं आणि पत्नीनं त्याचं घरामध्ये सांभाळ करायचा असतो आणि घर चालवायचं असतं. पतीचं काम आहे पैसा कमवून आणून देणं आणि पत्नीचं कार्य आहे त्या घराचा सांभाळ करणं. घरात काय हवं नको, तेल मीठ सगळं पत्नीनं बघायचं असतं. पैसा कमवायचा पण पत्नीच्या हातात न देता वेश्येवर नेऊन खर्च करायचा. पत्नीनेच खूप समजावलं पण तो ऐकेना. चंचला खूप दुखी व्हायची.
विचार करायला लागले, मी खूप समजावलं, माझं ऐकत नाही, आता करावं काय? पण थोडस तिचं आचरण बिघडलं आणि तिनं विचार केला, जर माझे पती वाईट आचरण करत असेल तर मीही वाईट आचरण केलं तर काय होणार आहे. म्हणून ज्या पद्धतीनं हा बिंदुक नावाचा ब्राह्मण परस्त्रीगमन करायला लागला, त्याच पद्धतीनं शिवमहापुराण कथेमध्ये कथा येते की ही चंचुला नावाची त्याची पत्नी परपुरुष गमन करायला लागली, तिचंही आचरण बिघडलं. म्हणून कारण ज्या संगतीमध्ये आपण राहतो त्या संगतीचा असर तर पडतोच. ज्या बिंदुकाच्या सोबत चंचुला राहायचे तिचा असर तर त्याच्यावर पडलेलाच असेल ना. म्हणून त्या ठिकाणी म्हणून साधकाने एकांतवासामध्ये राहिलं पाहिजे. विषय खूप बलवान असतात. विषय हे असे असतात की या विषयामुळे पुढे चांगल्या चांगल्या साधकांचं काय, महात्म्यांचं काय, काही चालत नाही. मोठमोठ्या ऋषीमुनींना सुद्धा या कामाने झडपलेला आहे. धडक मारिली शंकरा, केला ब्रह्म्याचा मातेरा.